स्वर्गीय पारसमल चोरडिया फाउंडेशन तर्फे घोंसा येथे नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. विजय चोरडिया यांच्या पुढाकारात 800 रुग्णांनी घेतला लाभ. स्वर्गवासी पारसमलजी चोरडिया फाउंडेशन वणी तर्फे वणी विधानसभा मतदारसंघामध्ये महत्त्वाच्या गावात रुग्णांना मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात आले व यशस्वीरित्या पार पडले. त्यामध्ये प्रामुख्याने वणी तालुक्यातील भालर, शिंदोला तसेच मारेगाव तालुक्यातील मार्डी, त्याचप्रमाणे झरी तालुक्यातील पाटण व आज पाचव्यांदा 1 सप्टेंबर रोजी वणी तालुक्यातील घोंसा येथे नेत्र चिकित्सा व मोतीबिंदू शिबिर मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. वणी येथील ॲक्टिव्ह भाजपा नेते विजयबाबू चोरडिया यांनी स्वखर्चातून आतापर्यंत आयोजित केलेल्या नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरामधून मतदारसंघातील हजारो लोकांनी लाभ घेतला. हजारो अंध व्यक्तींना दृष्टी मिळाली. विशेष म्हणजे आपल्या सामाजिक कार्याने विदर्भामध्ये प्रसिद्ध असलेले वणीतील समाजसेवक तथा भाजप पक्षाचे लोकप्रिय युवा नेते विजय बाबू चोरडिया यांचा 4 सप्टेंबर हा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांनी आयोजित केलेल्या विविध उपक्रमाची सुरुवात ही आज 1 सप्टेंबर रोजी गरीब व सर्वसामान्य अंध रुग्णाकरिता नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर यशस्वी करून करण्यात आली. सदर शिबिरामध्ये घोंसा येथील व परिसरातील अंदाजे 800 रुग्णांनी सदर शिबिराचा लाभ घेतला. सदर शिबिरामध्ये शुगर, बीपी, सर्दी, खोकला इत्यादी असणाऱ्या रुग्णावरही उपचार करण्यात आले. डोळ्यांचे अधिक आजार असलेल्या 55 रुग्णांना स्वर्गवासी पारसमजी चोरडिया फाउंडेशन वणीतर्फे बसद्वारे सेवाग्राम येथे ऑपरेशन करिता रवाना करण्यात आले. विशेष म्हणजे सदर शिबिर हे वणी विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड नावलौकिक मिळविलेले व गरिबांचा दाता म्हणून ओळख असलेले एकमेव भाजपचे युवा नेते विजय बाबू चोरडिया यांनी घोंसा व परिसरातील गरीब अंध बांधवाकरिता आयोजित केले होते. सदर शिबिरामध्ये दानशूर विजय बाबू चोरडिया यांच्याकडून सर्व रुग्णाकरिता स्वादिष्ट भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. सदर शिबिराकरिता कस्तुरबा हॉस्पिटल सेवाग्राम, स्वर्गीय पारसमलजी चोरडिया फाउंडेशन वणी, Indian red cross society व चोरडिया हॉस्पिटल वणी यांनी तसेच विजय बाबू चोरडिया मित्रपरिवार राजू इंगोले, अक्षय वैद्य, सचिन क्षीरसागर, विशाल दूधपोळे, अशोक भाऊ, उमेश पोद्दार इत्यादीचे सहकार्य लाभले. विजय भाऊ चोरडिया यांनी आतापर्यंत केलेल्या सेवा कार्याबद्दल व पुढील शिबिराची रूपरेषा कशी राहील याबद्दल आमचे प्रतिनिधींनी मुलाखत घेतली. सदर मुलाखत आम्ही जनतेकरिता प्रसारित करीत आहोत.
वणी प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News 24 aapki awaz.
Vijay बाबू, हे सांगा, तुम्ही वणी विधानसभा मतदारसंघामध्ये चारोधाम म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या भागामध्ये तुम्ही आरोग्य शिबिर घेतलेले आहे. हे तुमचं पाचव्यांदा म्हणजे पाचव्या ठिकाणी आहे. वणी विधानसभा मतदारसंघात घोंसा हे शेवटचं गाव म्हणता येईल किंवा ते पाचवं तुमचं आहे. या संदर्भामध्ये तुमच्या भावना काय होत्या या गावासंबंधी आणि या प्रदूषणामध्ये वगैरे काही डोळ्यांचे आजार झाले का, ती ज्याची तुम्हाला याची दखल झाली, या संदर्भात तुम्ही सांगा.
मी आणि माझ्यासोबत काम करणारे सर्व सहकारी, माझे सर्व मित्रमंडळी, माझ्यासोबत असलेले श्यामभाऊ भटकरेजी आहे, अशोक सिंगजी आहे, विशालभाऊ भुजबळजी आहे, नारायणजी मुळे आहे, भास्करजी आहे आणि बरेच माझे जे सहकारी आहे, त्यांनी सर्वांनी आम्ही विचार केलेला आहे की आम्ही संकल्प घेतलेला आहे की वणी विधानसभा क्षेत्राला डोळ्याच्या आजारापासून पूर्णतः मुक्त करायचं. म्हणून आम्ही सारखे वणी विधानसभा क्षेत्रात डोळ्याच्या संदर्भात मग मोतियाबिंदू शस्त्रक्रियाचा विषय असो की डोळ्याच्या संबंधित कुठलाही आरोग्याचा विषय असो, त्या बाबतीत आम्ही सतत नेहमी काम करत आलेलो आहे आणि आम्हाला याच्यामध्ये बरंच यश मिळालेलं आहे. आणि याच्यापुढे आम्ही शिबिर न घेता पूर्ण विधानसभा क्षेत्रामध्ये जिथे जिथे कोणी रुग्ण असेल डोळ्याचे, त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही त्यांच्या संपर्काची नोंद घेऊन सर्वांना त्यांचे जे काही ऑपरेशन किंवा त्यांचे जे काही डोळ्यासंबंधित उपचार आहे, त्या पुढचं शिबिर माथार्जुन येथा अत्यंत दुर्गम भागातलं गाव आहे दरीमधलं आणि तेथून सर्व आदिवासी लोकांचा ते परिसर आहे. तिथं गरजू लोकांना खूप आवश्यकता आहे या शिबिरांची. याच्यानंतर इथलं शिबिर, हा शिबिर 9 तारखेला तिथं माथार्जुनमध्ये होणार आहे. इथंही आज आम्हाला बऱ्याच पेशंट, 700-800 पेशंट जवळपास चेकअप झाले असेल. 50 पेशंटला आज आपण ऑपरेशनसाठी पाठवलं. ईश्वरचरणी हीच प्रार्थना आहे की अशा रुग्णांची सेवाचं कार्य माझ्या हातातून सतत व्हावं आणि त्यांचा आम्हाला आशीर्वाद राहावा आणि देवाची माझ्या कृपा राहावी. मी असे सतत काम माझ्या जीवनात करत आहे.
मला हे सांगा, तुम्ही वणी विधानसभा मतदारसंघामध्ये शोषितांचं अश्रू पुसण्याचं एक फार मोठं काम करताय, जे कोणता लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार करत नाही. या संदर्भामध्ये तुम्ही पाच नेत्र शिबिर घेतलेले आहे आणि आता सहावं तुम्ही म्हातारून घेतो म्हणतात. या नेत्र शिबिरांमुळं अनेक लोकांना दृष्टी मिळाली, हे पुण्याचं काम तुमच्या हातून घडलेलं आहे. अशा संदर्भामध्ये तुम्ही या नेत्र शिबिराव्यतिरिक्त कोणकोणते आजार आहे की ज्यांचं तुम्हाला शिबिर घ्यावं असं वाटते, या संदर्भात सांगा.
आरोग्याच्या संदर्भात कुठलाही विषय असलो तर आम्ही तत्पर होऊन मदतीचा हात देतोच आहे. त्यांनी आमच्यासोबत संपर्क करावा. कुठलाही ऑपरेशन असो, हार्टचा असो, डोळ्याचा असो, पायाचा असो किंवा हातपाय काय मोडलं असेल, कुठलाही विषय असेल, पोटातला गोळा असेल किंवा कुठलाही विषय असेल किंवा हार्ट सर्जरी असेल, ज्यांनी आमच्यासोबत संपर्क केला त्यांना त्यांना आम्ही निशुल्कपणे त्यांचा पूर्ण उपचार करून देण्याची जबाबदारी आम्ही घेतो आहे आणि सुखरूप त्याचं ऑपरेशन करून त्यांना घरपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आम्ही घेत आहोत.
धन्यवाद तुम्ही.
प्रश्न लोकप्रतिनिधी आणि त्यांच्या बाबतीत जे तुम्ही प्रश्न विचारला, आपल्या आपल्या प्रत्येक माणसाची एक विचारश्रेणी असते, एक क्षेत्रामध्ये काम करण्याची प्रवृत्ती असते. माझी प्रवृत्ती जी आहे ते जनसामान्याच्या सेवेची आहे.